500 कोटी रुपये मागितले असं आमच्या शिलानामाला सांगितलेलं आहे. हे प्रकरण 2022 पासून न्यायालयीन बंदिस्त आहेत. नानासाहेब गायकवाड आणि गणेश गायकवाड. विशेष म्हणजे ह्या दोनच कैद्यांना 2 ते 3 हजार कैदी त्या कारागृहामध्ये असताना या दोनच कैद्यांना बाजूला घेऊन एका विशेष कक्षामध्ये घेऊन या दोघांना हे करून तिथं मागणी केलेली आहे.
वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर चर्चेत आलेले पोलीस अधिकारी jalindar supekar यांच्यावर दररोज नवनवीन आरोप होताना दिसत आहेत. आज देखील असाच त्यांच्यावर एक नवीन आणि गंभीर आरोप झालाय, तो म्हणजे jalindar supekar यांनी अमरावती कारागृहात बंदिस्त असलेल्या एका कैद्याकडून जामीन मिळवून देतो असं सांगून तब्बल 500 कोटी रुपयांची लाच मागितली असा आरोप केला जातोय. ज्यांनी हा आरोप केलाय ते वकील ॲडव्होकेट निवृत्ती कराड माझ्यासोबत आहेत. याच संदर्भात या ॲडव्होकेट निवृत्ती कराड यांनी नागपूर खंडपीठात याचिका देखील दाखल केली आहे. तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. वकील साहेब, काय सांगाल, 500 कोटी रुपये मागितले जामीन मिळवून देतो म्हणून?
हो, 500 कोटी रुपये मागितले असं आमच्या शिलानामाला सांगितलेलं आहे. हे प्रकरण 2022 पासून न्यायालयीन बंदिस्त आहेत. नानासाहेब गायकवाड आणि गणेश गायकवाड हे येरवाडा जेलमध्ये बंदिस्त असताना त्यांच्यावरती एक हल्ला झाला. सोलापूरचा एक कैदी होता आणि त्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव सांगून त्यांना अमरावतीच्या जेलमध्ये वर्ग करण्यात आलं. अमरावतीच्या जेलमध्ये वर्ग केल्यानंतर हे jalindar supekar 19/8/2023 रोजी अमरावती कारागृहाला त्यांनी भेट दिली. त्यांनी भेट दिली असता सकाळी 9 ते दुपारी 12:30 पर्यंत एक विशेष कक्षामध्ये तिथे त्यांना बोलवण्यात आलं गायकवाड पिता पुत्रांना. आणि साधारणतः 3.5 तास यांना टॉर्चर करण्यात आलं तिथं की तू हे सर्व फिर्यादी आहेत, मी सगळ्यांचं बघून घेतो, तुझ्यावर तुला माहित आहे कसे गुन्हे दाखल केलेत आणि तुला जर ह्याच्यातून सुटायचं असेल किंवा वाचून जायचं असेल बापलेकांना तर तू 550 कोटी रुपये दे, मी सगळं हे करतो, असं त्यांनी त्यांच्याकडे मागणी केलेली.
पण jalindar supekar तेव्हा कुठे काम करत होते आणि ते अमरावती कारागृहात कसे पोहोचले याची काही माहिती आली तुमच्याकडे?
त्याच्या त्यांचे ही प्रिझनचे सेंट्रल प्रिझनचे अधिकारी होते, महानिरीक्षक होते. त्यावेळेला त्यांनी त्यांचा अधिकाराचा गैरवापर करून देऊ शकतात ते भेट, पण त्यांनी तिथे गेले. पण तिथे त्यावेळेलाच ह्या विशेष म्हणजे ह्या दोनच कैद्यांना 2 ते 3 हजार कैदी त्या कारागृहामध्ये असताना या दोनच कैद्यांना बाजूला घेऊन एका विशेष कक्षामध्ये घेऊन या दोघांना हे करून तिथं मागणी केलेली आहे.
खरं तर हे फार गंभीर आरोप आहेत. तुम्हाला प्रेक्षकांना सांगू इच्छितो की मी गणेश गायकवाड आणि नानासाहेब गायकवाड हे पुण्यातील बडं प्रस्थ होतं. खरं तर त्यांच्यावर देखील सुनेचा शारीरिक आणि मानसिक छळ केला, याशिवाय सावकारकीचे असे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याच्यावर जवळपास 3 ते 4 मोका लावण्यात आले आहेत आणि 2021 पासून बहुतेक ते तुरुंगात आहेत. तुम्ही या प्रकरणी कोर्टामध्ये याचिका दाखल केली, त्याचं पुढे काय झालं?
त्याच्यामध्ये कोर्टाने या लोकांना नोटीस काढल्या. नोटीस काढल्यानंतर कोर्टाने सुपेकरांनी तिथं हे करून त्यांचं म्हणणं तिथं मांडलेलं आहे. आता पुढची तारीख हे व्हॅकेशन असल्यामुळे पुढची तारीख आल्यानंतर आर्ग्युमेंट होऊन त्याच्यामध्ये कोर्ट दोन निर्णय देईल.
परंतु 500 कोटी रुपये मागितले या प्रकरणात तुमचं कधी काय जालिंदर सुपेकरांशी बोलणं झालं, त्यांच्याशी काही संपर्क आला किंवा तुमचं काही संभाषण झालं?
नाही, आमचं संभाषण कुठल्याही प्रकारे त्यांच्याशी नाही. फक्त आमच्या आरोपीने आम्हाला सांगितलं की असा असा प्रकार घडलेला आहे, आम्हाला तुम्ही त्यावेळेला आम्ही माहिती अधिकारामध्ये ते तिथले CCTV फुटेजची मागणी केलेली, पण त्यांनी म्हणले की न्यायालयीन अंतर्गत सुरक्षेच्या कारणास्तव आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. त्याच्यानंतर आम्ही इतर चौकशी केली असता तिथं पण एक 7 अधिकारी आहेत, काही कर्मचारी आहेत, या लोकांना सुपेकरांनी तिथं निलंबित केलेलं आहे
कशामुळे या लोकांना का निलंबित करण्यात आलं?
की तुम्ही गायकवाडांना कन्व्हिन्स करा, त्यांना धमकवा, त्यांना हे करा. त्या लोकांनी काही डिनाय केले असतील, काही नाही आम्ही असं नाही करू शकत, ते असं त्यांचं म्हणणं आलं की त्या लोकांना निलंबित केलेलं आहे. त्या लोकांची यादी मी तुम्हाला देतो.
तर अमरावती कारागृहातील 9 कर्मचारी आहेत ज्यांना निलंबित करण्यात आलं होतं आणि यांचं असं म्हणणं आहे की या कर्मचाऱ्यांनी नाना गायकवाड, गणेश गायकवाड यांना टॉर्चर करावं किंवा यांच्या ज्या काही अटी आहेत त्या त्यांच्याकडून वधून घ्याव्या असं त्यांना सांगण्यात आलं होतं. मात्र तुरुंगातील या कर्मचाऱ्यांनी ते करण्यास नकार दिला म्हणून त्यांच्यावर अशा प्रकारे निलंबनाची कारवाई करण्यात आली.
आता त्यांना मग निलंबित का, आता ते त्यांचे सिनियर आहे त्याच्यामुळे ते बोलणार नाही त्यांच्यासमोर, पण ते एकंदरीत तिथं चर्चा आणि एकदम 7 लोकांना वेगवेगळ्या कारणासाठी, छोट्या कारणासाठी त्यांनी निलंबित केलेलं आहे. त्याचं कारण काय, त्याची बी चौकशी होण्यात यावी की यांना निलंबित का केलंय, असे प्रकार काय आहेत, त्यांनी गुन्हा काय केलाय की त्यांना निलंबित करण्यात आलं, त्याची चौकशी करण्यात.
ओके, तुम्ही आता काही आम्हाला डॉक्युमेंट दाखवले, म्हणजे बंदिस्त कारागृहात बंदिस्त असलेले नाना गायकवाड त्यांच्या नावानं बाहेर स्टॅम्प पेपर घेतला असं तुम्ही काहीतरी दाखवलं, तो काय प्रकार आहे?
हो, आता नाना गायकवाडां हे न्यायालयीन बंदीमध्ये आहेत गेल्या 4-3.5 वर्षापासून.
बरोबर
ते त्यांच्या गैरहजेरीमध्ये इथं स्टॅम्प पेपर खरेदी करण्यात आलेले आहेत साधारणतः 2024 मध्ये.
बरोबर बरोबर.
आणि त्यांची जी प्रॉपर्टी आहे ते प्रॉपर्टी इतराला कुणाला देण्यासाठी ते आम्ही माहिती अधिकारामध्ये आमच्या सिनियर सरांनी मागविलेलं आहे.
ओके,
त्याच्यामध्ये त्यांच्या नावाने खोटे स्टॅम्प पेपर बनावट करून त्याच्यावर बनावट सही करून त्याचा गैरवापर केलेला आहे.
अजून एक तुम्ही ज्यांचे बाजू मांडतात म्हणजे नाना गायकवाड, गणेश गायकवाड ज्यांचं तुमच्याकडे वकीलपत्र आहे त्यांच्यावर देखील गंभीर गुन्हे दाखल आहेत. फक्त कौटुंबिक छळाचाच गुन्हा दाखल नाही तर शस्त्राचा धाक दाखवून जमीन बळकावणे, सावकारी करणे यासारखे अनेक त्यांच्यावर देखील गंभीर गुन्हे दाखल आहेत.
आता ते न्यायालयानं बऱ्याच ह्याच्यामध्ये जामीन दिलेले आहे. आता फक्त आमच्याकडे एक मोका आहे 420चा कॉर्पोरेशनचा, त्याच्यानंतर आमच्याकडे बऱ्याच ह्याच्यामध्ये जामीन आम्हाला त्याच्यामध्ये मिळालेला आहे न्यायालयाने.
बरं, तुमची मागणी काय आता? तो 500-550 कोटीचा तुम्ही मागणी केली असं म्हणताय तुमच्या अशिलाकडे, तुमची मागणी काय आता?
आता आमची मागणी आहे की ह्या लोकांची चौकशी झाली पाहिजे. ह्या लोकांच्या संबंधित गायकवाडांचे जे फिर्यादी आहेत या लोकांचं आणि सुपेकरांचं काय कनेक्शन आहे, त्यांचे कॉल डिटेल्स तपासा. आम्ही न्यायालयाला पण सांगितलं होतं त्यांचे कॉल डिटेल्स जतन करून ठेवा, कारण की ह्यांनी आणि आरोपी आणि हे सुपेकर यांच्यामध्ये काय संभाषण झालेलं आहे आणि ह्यांचा काय एकमेकाशी संबंध आहे का, हे कुणाच्या ह्याच्यानं चालते, आम्ही त्यांचे कॉल डिटेल्स तपासा, हे पण आम्ही न्यायालयाला वारंवार सांगितलेलं आहे.
ओके. तुम्ही हे याचिका कधी दाखल केली होती?
ही याचिका आम्ही लागलीच 2024 मध्ये दाखल केलं.
24. त्याच्यावर आतापर्यंत काही झालं की नाही पुढे?
हा, झालेलं आहे. यांना नोटीस केलेलं आहे. ते 2-3 वेळा तिथं त्यांच्या वकिलामार्फत
म्हणजे जालिंदर सुपेकरांना कोर्टानं नोटीसही पाठवली होती.
पाठवली होती. ते तिथं हजर येऊन त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे.
ओके.
हा.
पण अजून अंतिम निष्कर्ष नाही आला काय?
नाही, आणखी नाही. ते बाकी दोन यांचं म्हणणं बाकी आहे, ते आल्यानंतर न्यायालयामध्ये काय सुनावणी होईल, त्याच्यानंतर निर्णय होईल.
तर आपण पाहू शकता jalindar supekar हे खरं तर मागील काही दिवसांपासून वेगवेगळ्या प्रकरणात त्यांचं नाव पुढे येतं. सुरुवातीला वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात पिस्तूल परवाना वाटप केलं त्यांचं नाव होतं. याशिवाय तुरुंगातील 500 कोटीचा घोटाळा त्यामध्ये देखील यांचं नाव आहे. याशिवाय जळगावमधील एका पोलीस निरीक्षकाच्या आत्महत्येचं प्रकरण आहे, त्यामध्ये देखील jalindar supekar यांच्या नावाची चर्चा होती. आणि असं असतानाच आता पुण्यात हा अमरावती कारागृहातील हा 500 कोटी मागितल्याचा आरोप जो आहे तो jalindar supekar यांच्यावर केला जातो. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणात आता काय होतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.